नमस्कार, मी कुमार अमोल, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. वणी विधानसभा क्षेत्रात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष लवकरच एक जनसंवाद यात्रेचे आयोजन करणार आहे. ह्या यात्रेचं नाव शेतकरी या न्याययात्रा असे असणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या यात्रेचं आरंभ होऊन ही यात्रा वणी मारेगाव झरी अशी आयोजित केली आहे. आपल्यासोबत मारेगाव तालुका अध्यक्ष मारुतीजी गौरकार आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण शेतकरी न्याय यात्रेसंदर्भात. तर नमस्कार, आपलं सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपण वणी विधानसभा क्षेत्रामध्ये शेतकरी न्याय यात्रेचं आयोजन केलं, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
प्रथमतः मी आपले सह्याद्री न्यूज नेटवर्कचे स्वागत करतो या ठिकाणी. तुम्ही जो मला आत्ताच नुकताच प्रश्न केला, आमची काँग्रेस पार्टीतर्फे या वणी विधानसभा क्षेत्रात जी शेतकरी न्याय यात्रा आम्ही काढत आहोत त्या संदर्भात तुम्ही मला जो प्रश्न केला त्या संदर्भात मला हे सांगायचं आहे की शेतकरी न्याय यात्रा ही आम्हाला या सरकारच्या विरोधात अनेक प्रश्नांच्या विरोधात काढायची आहे. त्यामध्ये अनेक असे प्रश्न आहे. शेतकऱ्याला न्याय मिळण्याकरता ही यात्रा आमची आहे आणि ही यात्रा आम्ही मारेगावमधूनच का सुरुवात करत आहोत, तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या मारेगाव तालुक्यामध्ये घडल्या आणि एक मारेगाव तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. त्यामुळे आम्ही ही मी एक मारेगाव तालुका काँग्रेस अध्यक्ष या नात्याने मी तिथं आग्रह केला आमच्या आमचे आशिषभाऊ कुडसंग यांना की ही यात्रा आपण मारेगावच्या जानामाई कासामाई मंदिरामधून आपण सुरुवात करू आणि त्या दृष्टीने आमचा एक ठराव पास होऊन आम्ही ही यात्रा मारेगाव मारेगावमध्ये जानामाई कासामाई देवस्थान वनोजा इथून आम्ही यात्रेचं सुरू करत आहोत, सुरुवात होत आहे.
अच्छा, तर वणी विधानसभेमध्ये आपण वणी, मारेगाव, झरी आणि <clears throat> आत्मग्रस्त तालुका म्हणून ज्याला ओळखलं जातं अशा मारेगाव तालुक्यातून आपण वनोजादेवी येथील जनामाई कासामाई या मंदिरामधून आपल्या यात्रेला प्रारंभ होणार आहे. तर <clears throat> या यात्रेमधून आपण काय जनतेला काय संवाद साधणार आहात किंवा या यात्रेमधनं काय साध्य होईल, काय सांगाल या संदर्भात?
जेव्हापासनं या केंद्रामध्ये मोदी सरकार आणि या राज्यामध्ये महायुती सरकार आहे तेव्हापासनं शेतकऱ्यावर अनेक प्रकारचे अनेक योजना या सरकारने जाहीर केल्या, परंतु या सरकारने योजना पोकळ असे आश्वासन देऊन पोकळ योजनाचं ह्या जाहीर केल्या. या योजनांचा शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, जनतेंना, आदिवासी समाजांना कोणताही एक प्रकारचा फायदा नाही. असे अनेक एक ना एक प्रश्न या राज्यामध्ये पडून आहे आणि त्या संदर्भात आम्ही अभ्यास केला असता का कुठे शेतकऱ्यांना आणि अन्य घटकांना न्याय मिळत नाही, तेव्हा आपण या एक शेतकरी न्याय यात्रा म्हणून आपण या वणी विधानसभा क्षेत्रात आपण आम्ही या काढायचं ठरवलं. हे सरकार अतिशय बोगस असून या सरकारच्या काळामध्ये शेतकरी खूप त्रस्त आहे. शेतकऱ्यासोबतच एक चिखलपाण्याचं नातं असलेला शेतमजूर हा सुद्धा अतिशय या सरकारपायी त्रास त्रस्त आहे. जनता तर सोडून द्या, जनतेला महागाईने जनता पिसाळलेली आहे. महिला मंडळसुद्धा पाहतो आपण अनेक गोष्टींनी यांचे सिलेंडरचा गॅस असो, गॅस सिलेंडर असो, फक्त योजना काढतात. त्यांनी एक मधात ते सन्मान योजना काढली होती, उज्ज्वला गॅस योजना. परंतु उज्ज्वला गॅस योजनामध्ये फुकटात त्यांनी उज्ज्वलाचे गॅस वितरण केलं, परंतु सिलेंडरचे भाव मात्र एवढे वाढवून दिले की त्या महिलांना सिलेंडर घेणं जड चाललं, त्यांचं आर्थिक कौटुंबिक त्यांचं बजेट घरातलं बिघडलं. अशा अनेक अनेक फसव्या योजना काढल्या. नुकतीच या सरकारने मागील लोकसभा निवडणुकीच्या पहिले एक नमो शेतकरी योजना काढली होती. निव्वळ लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना काढली, तर त्या नमो शेतकरी योजनेचे अजूनही पाचही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नाही. आता त्यांना माहीत आहे समोर विधानसभा आहे, या विधानसभेच्या तोंडावरसुद्धा त्यांनी एक लाडकी बहीण योजना काढली, लाडका भाऊ योजना काढला काढली. लाडकी बहीण योजनेची त्यांनी अटी भरपूर लावल्या आणि त्या अटीमधून आमच्या शेतकरी महिला असो किंवा आमच्या जनता जनता असो, आमच्या आदिवासी महिला असो, ह्या एक तर ते कागद पूर्ण जमा करू शकत नाही. मग यांना जर यांना महिन्याला महिला महिलांना खऱ्या अर्थाने पंधराशे रुपये महिन्याचे द्यायचे असेल तर सरसकट त्यांनी एक मतदार यादी बघावं आणि मतदार यादीनुसार महिलाला जाहीर करून टाकावं.
नक्कीच, म्हणजे कुठेतरी शासनाच्या ज्या काही योजना राबवल्या जातात त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नाही. या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना, लाभार्थ्यांना बराच गोष्टीशी किचकट अशा जाचक अटीशी सामना करावा लागतं असं आपलं मत आहे. नक्कीच, तर वणी विधानसभेमध्ये शेतकरी न्याययात्रा आयोजित होत आहे आणि वणी मारेगाव झरी या ठिकाणाहून ही यात्रा पूर्ण संपूर्ण तालुक्यातून मग वणीमध्ये येणार, त्याचा समारोप होतील. आणि नक्कीच या यात्रेतून वणी विधानसभेतल्या जनतेला, शेतकऱ्यांना, मजुरांना, बेरोजगारांना याचा कुठेतरी फायदा होणार आहे. एवढं मात्र या एकंदरीत तालुकाध्यक्ष आमचे मारुतीजी गौरकार यांच्याशी साधलेल्या संवादातून लक्षात येतं. पण एकीकडे आपण पाहतो की मोर्चे, आंदोलन, निवेदने याबाबत सतत होत असतात, देत असतात, परंतु शासन सरकार फारसं गंभीर दिसत नाही. यावर काय सांगाल?
एकतर हे केंद्रातलं मोदी सरकार असो की महाराष्ट्रातलं महायुती सरकार, हे निगरगट्ट सरकार आहे.
आपल्या ग्रामीण भाषेत सांगायचं झालं ते फोकणाऱ्या सरकार आहे. या सरकारला काही एक देणं घेणं नाही आहे. ही एक मोठ्या उद्योगपतींचं सरकार आहे. यांना बाकी शेतकरी आणि इतर घटकांची यांना काही एक चिंता नाही. फक्त योजना, फसव्या योजना काढणे आणि त्या जनतेपुढे सादर करणे, खोटं बोला पण रेटून बोला असा या सरकारचा, या फडणवीस आणि मोदी सरकारचा या स्वभाव आहे. यामध्ये मी सांगू शकतो, अनेक ज्या योजना यांनी काढल्या त्यामध्ये एक कर्जमाफीची योजना यांची दोन हजार सोळामध्ये एक कर्जमाफी योजना केली होती यांनी जाहीर दोन हजार सोळामध्ये शिव छत्रपती शिवाजी महाराज, आणि दोन हजार एकोणीसमध्ये महात्मा फुले कर्जमाफी योजना काढली. त्या म योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे कर्ज अजून पण माफ झाले नाही. आमची तीसुद्धा मागणी आहे. आम्ही या संदर्भात आम्ही एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही अनेकदा मोर्चे काढले, अनेकदा आम्ही आंदोलनं केले. आम्ही स्वतः मारेगाव तालुक्यामध्ये मी स्वतः माझ्या काँग्रेस कमिटीच्या लोकांना घेऊन उपोषण केले. मागच्या वर्षी उपोषण केलं, त्याच्या आधी उपोषण केलं. उपोषणाचे आमचे विषय तेच का सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही उपोषणाला बसलो. आज विजेचा विषय मोठा गंभीर विषय आहे. आमच्या अशा अनेक मागण्या का त्या कर्जमाफीमधून जे शेतकरी वगळल्या गेले किंवा त्यांना जाचकटीमुळे ते वगळल्या गेले, त्या शेतक शेतकरी आमच्या कर्जापासून वंचित आहेत, त्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावं. तसेच एक नुकतीच आमचं काँग्रेसमध्ये सरकार आपल्या जवळच्याच राज्यामध्ये तेलंगणा राज्यामध्ये आत्ताच नुकतं आलं. आम्ही त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही या सरकारचा आमचा तर आम्ही कर्जमाफी देऊ. त्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे आम्ही तिथं त्या सरकारनं, आमच्या काँग्रेस सरकारनं कर्जमाफी दिली. त्याच धर्तीवर आमची मागणी आहे की इथंसुद्धा महाराष्ट्रामध्ये आमची शेतकरी फार अडचण देऊन आहे. वारंवार शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लाग लागत आहे, याचा सामना करावा लागत आहे आपल्या दुष्काळाचा. त्याच्यामुळे वारंवार शेतकऱ्यांना आमच्या आत्महत्या करावं लागत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण कर्जमाफी त्या धर्तीवर आमच्या महाराष्ट्रात का करण्यात येऊ नये, या सरकारने करायला पाहिजे. हे तीन चाकी सरकार आहे. पक्ष फोडून आपला पक्ष मज आपलं सरकार कसं स्थापन करायचं, हे सरकार फक्त सत्तेचं भुकेलं सरकार आहे. यांना बाकी काही चिंता नाही, फक्त त्यांना सत्ता पाहिजे आहे. तर असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही ही न्याययात्रा आम्ही या ठिकाणी काढणार आहोत.
नक्कीच मारुतीजी गौरकार यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. वणी विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे शेतकरी न्याययात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या न्याययात्रेतून अनेक मुद्दे, अनेक विषय घेऊन ही न्याययात्रा काढण्यात येणार आहे असं नुकतंच काल परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये सन्माननीय आशिषभाऊ खुलसंगे यांनी जाहीर केलं. त्यात तुम्ही पण होता, आपल्या पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आणि आपण त्यांनी सांगितलं की शेतकरी न्याययात्रा ही शेतकऱ्यांसाठी आहे आणि या माध्यमातून जनतेशी जनसंवाद साधला जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे असेल, बेरोजगारांचे असेल, तालुक्यातल्या वणी उपविभागातल्या ज्या समस्या आहेत त्या शासन प्रशासन दरबारी उचलून धरून त्या न्याय देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे असं जाहीर केलं होतं. तर नक्कीच.
वणी विभागामध्ये किंबहुना मारेगाव तालुक्यात पक्षामध्ये गटबाजी ही एकीवात आहे. या गटबाजीचा या यात्रेला कुठे फटका बसणार आहे का, याबाबत काय सांगाल?
ही शेतकरी न्याय यात्रा सन्माननीय श्रीमती खासदार आमच्या प्रतिभाताई धानोरकर तसेच माजी आमदार वामनरावजी कासावार हे आमचे नेते यांच्या माध्यमातून, यांच्या उप यांच्या निर्देशाने, यांच्या नेतृत्वात ही यात्रा आम्ही वणी विभागात, वणी झरी मारेगाव या विभागात आम्ही काढत आहोत. आमच्यामध्ये सध्या यांचे आमचे खासदार, सन्माननीय खासदार आणि आमचे वामनरावजी कासावार साहेब आमचे हे नेते आहात. त्यामुळे आम्ही हे काँग्रेसची यात्रा म्हणून काढत आहोत. आमच्यामध्ये कुठेही गटबाजी नाही आणि भविष्यात गटबाजी होणार नाही. ही यात्रा आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, आमचे तीनही तालुका अध्यक्ष आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि सर्वांच्या सहकार्याने यात्रा आम्ही या मारेगावपासून सुरुवात करतो आहोत. ही तीनही तालुक्यात यात्रा जवळपास दहा ते बारा दिवस आमची यात्रा राहणार आहे आणि प्रत्येक प्रश्न आणि शेतकऱ्याकडून किंवा जनतेकडून आलेले प्रश्न हे आम्ही घेणार आहोत आणि आमचे शेत या सरकारचे एक प्रकारे आम्ही जनतेमध्ये पोलखोलच एक प्रकारे आम्ही करणार आहोत. तर त्या उद्देशानं आमची ही यात्रा सक्सेस होणार आहे आणि कसल्या प्रकारची गटबाजी आमच्या यात्रेमध्ये राहणार नाही. सर्व एक संघ पक्ष आहे आमचा आणि निश्चितपणे आम्ही सर्व मिळून मिसळून ही यात्रा आम्ही सक्सेस करू.
अच्छा, म्हणजे आपण कुठेही आपल्या या यात्रेला गटबाजीचं गालबोट लागणार नाही असं आपण म्हणता आणि निश्चितच ही यशस्वी हो, आमचीसुद्धा आपल्या यात्रेला शुभेच्छा आहे. मी कुमार अमोल, sahyadri chaufer.